Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वीस मार्च महाड चवदार तळे सत्याग्रह क्रांती दिन व जागतिक चिमणी दिनाचे औचित्य साधून पक्ष्यासाठी पिण्याच्या पाण्याचे नियोजन. सोलापुरातील निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेच्या वतीने सोलापुरातील दयानंद कॉलेज परिसर व गुजर वस्ती या ठिकाणी पक्ष्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी उपाययोजना करण्यात आली. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि ऐतिहासिक क्रांती केली. ज्या माणसाला पाण्याचा स्पर्श करण्याचाही अधिकार नव्हता त्यांना हे चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी खुले केले. या उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये आपण पाहतो की ठिकठिकाणी चौकचौकात तहानलेल्या व्यक्तींना पाणी मिळावे यासाठी पाणपोईची सोय केली जाते. परंतु पर्यावरणाच्या सुरक्षिततेसाठी, समतोलतेसाठी प्रत्येक पशुपक्षी यांच्या जीवाचे तितकेच मोलाचे महत्त्व आहे. हे आपल्या भारतीय संविधानाने पर्यावरण सुरक्षा कायदा व वन्यजीव अधिनियम कायद्यानुसार सर्व सजीवांच्या जगण्याचा हक्क अबाधित केला आहे. वीस मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणूनही साजरा केला जातो. याच अनुषंगाने आजच्या दिनी सोलापुरातील निसर्गप्रेमी तरुणांनी एकत्रित येऊन दयानंद कॉलेज परिसर व गुजर वस्ती येथे ठिकठिकाणी पक्ष्यासाठी पिण्याच्या पाण्याचे नियोजन केले आहे. यावेळी निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेचे संस्थापक भीमसेन लोकरे, भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक विजू नागमोडे, भीम युवक तरुण मंडळाचे माजी अध्यक्ष अरुण लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्पमित्र प्रतीक डावरे या कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्पमित्र देवा सुरवसे, सर्पमित्र अशरफ शेख, सोनू गजधाने, राहुल शिंगे, खंडो रणखांबे, नासरी दालवाले, विशाल राजधाने, विक्रांत, मनोज स्वामी, सौरभ बोराडे आदींनी परिश्रम घेतले.